नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज सोयाबीनला काय भाव मिळतो यांची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. पहिली बाजार समिती आहे जळगाव. तीनशे वीस क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर पाच हजार तीनशे अठ्ठावीस, कमाल दर पाच हजार तीनशे अठ्ठावीस आणि सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे अठ्ठावीस. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती चंद्रपूर. एकशे चोवीस क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर छत्तीसशे, कमाल दर चव्वेचाळीसशे पासष्ट आणि सर्वसाधारण दर बेचाळीसशे सत्तर रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती हिंगोली लोकल सोयाबीन. एक हजार पन्नास क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर एक्केचाळीसशे, कमाल दर सेहेचाळीसशे आणि सर्वसाधारण दर त्रेचाळीसशे पन्नास रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती लासलगाव निफाड पांढरा सोयाबीन. एकशे पंच्याऐंशी क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर एक्केचाळीसशे एक्कावन्न, कमाल दर पंचेचाळीसशे नव्याण्णव आणि सर्वसाधारण दर पंचेचाळीसशे एक्केचाळीस रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती लातूर पिवळं सोयाबीन. तेरा हजार चारशे सत्याहत्तर क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर अडतीसशे, कमाल दर सत्तेचाळीसशे पन्नास आणि सर्वसाधारण दर साडेचार हजार रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती जालना पिवळं सोयाबीन. सहा हजार दोनशे पाच क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर साडेतीन हजार, कमाल दर पाच हजार शंभर आणि सर्वसाधारण दर साडे चव्वेचाळीसशे रुपये. त्यानंतर मित्रांनो अकोला पिवळं सोयाबीन. चौतीसशे शहात्तर क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर चार हजार, कमाल दर सेहेचाळीसशे पस्तीस आणि सर्वसाधारण दर साडेचार हजार रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती हिंगणघाट पिवळं सोयाबीन. तेराशे पंच्याऐंशी क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर तीन हजार, कमाल दर सत्तेचाळीसशे साठ आणि सर्वसाधारण दर अडतीसशे रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती माजलगाव. दोन हजार चौदा क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर छत्तीसशे, कमाल दर साडेचार हजार आणि सर्वसाधारण दर साडेचार हजार रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती सिन्नर. छत्तीस क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर बेचाळीसशे ऐंशी, कमाल दर पंचेचाळीसशे पंचावन्न आणि सर्वसाधारण दर साडेचार हजार रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती रिसोड. बावीसशे क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर त्रेचाळीसशे पंच्याण्णव, कमाल दर सेहेचाळीसशे पंच्याऐंशी आणि सर्वसाधारण दर पंचेचाळीसशे पन्नास रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती कोरेगाव. छप्पन क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर पाच हजार तीनशे अठ्ठावीस, कमाल दर पाच हजार तीनशे अठ्ठावीस आणि सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे अठ्ठावीस. त्यानंतर मित्रांनो नागपूर लोकल सोयाबीन. पाचशे ब्याण्णव क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर अडतीसशे, कमाल दर साडेचार हजार आणि सर्वसाधारण दर त्रेचाळीसशे बासष्ट रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती ताडकळस नंबर एक जातीचं सोयाबीन. बत्तीस क्विं बत्तीसशे क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर बेचाळीसशे, कमाल दर सेहेचाळीसशे पन्नास आणि सर्वसाधारण दर साडेचार हजार रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती यवतमाळ पिवळं सोयाबीन. सातशे नऊ क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर चार हजार, कमाल दर एकोणपन्नास आणि सर्वसाधारण दर चव्वेचाळीसशे बावन्न रुपये.
त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती चिखली पिवळं सोयाबीन एकोणीसशे क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर सदतीसशे, कमाल दर सत्तेचाळीसशे एकतीस आणि सर्वसाधारण दर बेचाळीसशे पंधरा रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती वाशिम पिवळं सोयाबीन चोवीसशे क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर चार हजार, कमाल दर पाच हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर साडेचार हजार रुपये. तर मित्रांनो, हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे ताजे सोयाबीन बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.